महाबळेश्वरच्या प्रसिद्ध वेण्णालेकवरील बोटमनचे आमरण उपोषण आंदोलन तत्पुरती स्थगित मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडणार महाबळेश्वरच्या प्रसिद्ध वेण्णालेकवरून नगरपरिषदेचं वार्षिक तब्बल चार कोटी पंधरा लाखांचं उत्पन्न होत असताना गेले वीस वर्षांपासून काम करणाऱ्या त्रेपन्न बोटमन कामगारांना न्याय मिळालेला नाही नगर परिषदेत फक्त चार जणांची कायमस्वरूपी नेमणूक बाकी सर्वजण अजूनही तात्पुरत्या तत्वावर पी एफ कपात होते ओळखपत्र दिले जातात पण नियमितीकरण मात्र ठप्प होते या न्याय विरोधात अखेर बोटमन कामगार रस्त्यावर उतरले होते स्थानिक बोटमन व कामगार युनियन महाबळेश्वर बोटमन कम मजूर यांच्या अमरण उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले असले तरी सर्व बोटमन व भाजप पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पंचायत राज मिथून तळवलकर सातारा जिल्हा सरचिटणीस भाजप कामगार मोर्चा कुशल भास्करराव भोते यांच्या समवेत जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची भेट घेऊन वेडना लेकवरील बोटमनच्या परिस्थितीची माहिती दिली यावेळी जिल्हाधिकारी यांनी दोन लोकांची समिती गठीत करून बोट कामगारांच्या प्रश्नांबाबत माहिती घेण्यास सांगितले परंतु हा प्रश्न मिटला नाही तरी यापुढील काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं बोट त्यांचा संघर्ष चालू आहे गेल्या वीस वर्ष पंधरा ते वीस वर्ष आमचे हे सगळे बंधू जे आहेत बोट क्लबमध्ये कार्यरत आहेत आणि ते त्यांच्या हक्काची लढाई लढत आहेत आणि आम्ही फक्त मार्गदर्शक आहोत बाकीचं जे काय डिसिजन मेकिंग आहे ते हे सगळे बोटमनच घेत आहेत ज्यांची इतक्या वर्षात युनियन नव्हती आज त्यांनी एवढे प्रयत्न करून एक स्वतःची युनियन वेन्नाले एक बोट क्लब वेन्नाई बोट क्लब कम स्थायिक लोकांची युनियन असं त्यांनी बनवलेलं आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे त्यांचा की कुठेही कमी पडत नाही आहेत ते ओ साहेबांच्या विलो विरोधात ही लढाई आहे महायुती सरकारच्या विरोधात नाही कारण बरेच लोक गैरसमज हे पसरवत आहेत की आम्ही महायुतीच्या विरोधात आहोत असं काही नाही सरकार आमच्या बरोबर आहे आपले मागण्या का काय आहेत आमची मागणी एकच आहे सी ओ साहेब महावेश्वरचे ह्यांनी स्थायी रिक्रुटमेंट ह्यांना द्यावी आता तुमचं उपोषण चालू होतं काय सांगाल उपोषण तर चालूच राहणार आहे लढा चालूच राहील आम्ही फक्त जे तीव्र उपोषण होतं आंदोलन आमचं होतं ते आम्ही कमी करून आम्ही चक्री उपोषण धरणे आंदोलन चालू केलेलं आहे मला नगरपालिकेचे सीओ साहेब त्यांनी काय सांगितलं आता जे कलेक्टर तुम्ही भेटायला त्यांनी काय आश्वासन दिले सी ओ साहेब तर व्यवस्थित काहीच सांगत नाही आहेत ते खरंच सी ओ आहेत की नाही हे मला डाऊटफुल आहे कारण त्यांना कसलीच माहिती नाही कुठलाही अभ्यास नाही त्यांचा तर त्यावर मी जास्त भाष्य करणार नाही आणि कलेक्टर साहेब जे आहेत ते त्यांनी बरंच मार्गदर्शन केलं आणि आम्ही सगळे सकारा सकारात्मक आहोत त्यांनी जे जे आमच्याशी सगळे बोललेत आमच्या नेते मंडळींशी काय सांगाल आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयात माझे सहकारी मिथुनजी तळवळकर शिवसेना शहर प्रमुख तालुका प्रमुख रोहितजी साहेब आणि माझे सर्व बोटमन मित्र इथे जिल्हाधिकाऱ्यांच्या इच्छेनुसार आम्ही इथे आलेलो आहे त्यांनी आम्हाला मागणी केली होती की तुम्ही येऊन भेटा आप आम्ही चर्चा करतो तुमच्याबरोबर ह्यातून मार्ग काढू आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो जिल्हाधिकाऱ्यांनी दोन लोकं नेमलेली आहेत यामध्ये एक म्हणजे बापट साहेब आपल्या सातारा जिल्हा नागरनगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ते अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत ते त्यांना ते नेमलं आहे आणि दुसरे आप आमचे नितीन कवले साहेब जे की कामगार आयुक्त साहेब आहेत तिथे सातारा जिल्ह्यासाठी त्या दोघांना नेमलेलं आहे हे पूर्ण अभ्यास करण्यासाठी की यातून काय मार्ग निघू शकतो ओके आता राहिला प्रश्न आमच्या उपोषणाचा उपोषण उपोशन जरी आम्ही उपोषणसाठी पॉज केलं आहे पण आम्ही आम्ही जो धरणे आंदोलन आहे ते कंटिन्यू केलेलं आहे आम्ही स्पष्ट शब्दात जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे तुम्ही बघतो जरी म्हणला किंवा माहिती जरी घेतो म्हणला असला तरी आम्ही आमचं धरणे आंदोलन हे चालू ठेवणार जोपर्यंत हे आम आमचं मार्गी लागत नाही तोपर्यंत आमच्या मागण्या मिथुंजींनी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ओके ह्याच्यामध्ये काही भ्रष्टाचाराचा पण अँगल पुढे येतो आहे जशी जशी माहिती मिळत आहे तशी त्यामुळं अधिकारी लोक इथं न थांबता मुंबईला पळ काढतात मुंबईला मस्त जाऊन मंत्रालयात हे काम आहे ते काम आहे सांगून तिकडे पळ काढतात जर समजा तुमच्या मागण्या या काही दिवसात मान्य नाही झाल्या तर तुमचं काय आता आम्ही स अमरण उपोषणापासून चालू केलं तर तीन दिवस अमरण उपोषण केलं आता धरणेमध्ये गेलो आहे आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर परत आम्ही अमरण उपोषणमध्ये जाणार आणि ते अमरण उपोषण तीव्र पद्धतीचं असेल त्यामध्ये मग आमचे जेवढे पण कर्मचारी आहेत बोटमन कामगार आहेत त्यांची फॅमिली लहान मुलं पण इन्वॉल्व्ह असतील मग त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील तुम्ही खरं तर मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावचे रहिवाशाळा मग तुम्हाला उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही हे निवेदन किंवा ते ह्या मागण्या सांगितल्यात का ओके okay, आता उपमुख्यमंत्री साहेबांना ही याची कल्पना आम्ही दिलेली आहे रोहित कटके सा साहेब ते याचा पठपुरावा करतात रो एकनाथ साहेबांनी फोनही देखील या जिल्हाधिकारी साहेबांना पाटील साहेबांना केलेला आहे आमची मिटिंग झाल्यानंतर की काय असेल ते ह्यांचे ह्यांचा मार्ग ला, मार्गी लावा आणि यांना न्याय द्या आता प्रश्न राहिला प्रश्न डिरेक्टली मुख्यमंत्री साहेबांकडे जाण्याचा मुख्यमंत्री साहेबांकडं आम्ही गेल्या दीड महिन्यापूर्वी गेलो होतो त्यांनी सी ओ साहेबांना पत्रही केलेलं आहे पत्रव्यवहार केलेला आहे की तुम्ही जे काय आहे ते अहवाल माझ्या इथे सादर करा तरी ह्या सी ओ साहेबांनी तो अहवाल सादर केलेला नाही आणि तो तसाच पेंडिंग आहे तेन त्यांच्याकडे त्यांनीच त्याच्यावर कार्य सी ओ साहेबांनीच काय कारवाई हो के त्याची केलेली नाही एकनाथ शिंदे साहेबांनी त्याची पूर्ण पा पाठपुरव पुरवठा केलेला आहे